जेव्हा गुदद्वाराच्या इथे बर्निंग सेन्सेशन होतं, तर त्याला आपण piles म्हणू शकतो का?
नाही. बर्निंग हे फक्त आणि फक्त fistula किंवा फिशरमध्ये होतं.
ओके.
फिशर्स म्हणजे काय, तर आपल्या गुदाद्वारामध्ये क्रॅक्स फॉर्म होतात आणि बर्निंग होते आपल्याला तिथे. आपली जी एनसची जी जागा आहे, जर समजा सुजलेली असेल कोणत्याही कारणास्तव आणि त्याच्यामध्ये कट गेलेला असेल, तर त्याच्या थ्रू ब्लिडिंग तुम्हाला होऊ शकतं, बर्निंग सेन्सेशन होतं, इचिंग होतं आणि अतिरिक्त प्रमाणामध्ये पेन असतं त्याच्यामध्ये, कात्रीने कापल्यासारखे वेदना असतात. जर समजा अन्न नलिकेमधला जो काही कॉज आहे, बेसिक रूट कॉज आहे, तो तुम्ही सॉल्व्ह नाही केला व्यवस्थित, तर फिशर्स परत परत येणार. म्हणून तुम्हाला तिथली प्रॉपर ट्रीटमेंट करून घेतली पाहिजे आणि रूट कॉज जो होतोय तो पण अनसॉल्व्ड नाही ठेवला पाहिजे.